आज आपण अजिबात तेलकट न होणारे south Indian स्टाईल मेंदूवडे आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी याची रेसिपी पाहणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अगदी स्पॉन्जी असे आपले वडे इथे तयार झालेले आहेत. त्यासाठी इथे मी दोन कप उडीद डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. अगदी नॉर्मल रूम टेम्परेचरवरच्याच पाण्यामध्ये आपल्याला इथे उडीद डाळ भिजत ठेवायची आहे. इथे मी फक्त अर्धा तास उडीद डाळ भिजवलेली आहे. त्यानंतर एका चाळणीवर इथे आपण ही सर्व डाळ काढून घेणार आहोत. यातील सर्व पाणी खाली नितळून जाते. त्यानंतर इथे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घ्यायची आणि इथे आपण अजिबात पाण्याचा वापर न करता डाळ वाटून घेणार आहोत. इथे जर गरज लागली तर अगदी थोडं म्हणजे अगदी एक चमचाभर पाणी टाकून तुम्ही ही डाळ वाटून घेऊ शकता. आपण जे पाणी खाली निथळून काढलेलं होतं त्यातीलच इथे चमचाभर पाणी टाकून इथे आपण छान अशी डाळ मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की आपण मिक्सरला छान अशी डाळ वाटून घेतलेली आहे. या पद्धतीने डाळ वाटून घेतल्यामुळे काय होतं की आपले वडे छान जाळीदार आणि अजिबात तेलकट असे तयार होत नाहीत. इथे सर्व डाळ मी याच पद्धतीने अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून इथे वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि इथे मीठ टाकल्यानंतर आपण छान असं इथे हातानेच एकसारखं पाच मिनिटं डाळ छान फेटून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या चमच्याच्या मदतीने जरी डाळ फेटून घेतली तरी देखील चालेल, परंतु मी ते हाताने छान अशी डाळ एकाच दिशेने मस्त मिक्स करून घेतलेले आहे. त्यामुळे आपले वडे छान हलके असे तयार होतात. आता इथे आपली डाळ वडे करण्यासाठी तयार झाले की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जी ही व फेटून घेतलेली डाळ आहे वाटलेली ती त्याचा छोटासा गोळा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हा जर गोळा वरती आला तर समजायचं की आपली डाळ छान अशी वडे तळण्यासाठी तयार झालेली आहेत. आणि जर हा पिठाचा गोळा तळालाच राहिला तर आणखीन थोडंसं आणखीन हे पीठ फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपला पिठाचा गोळा वरती तरंगत आहे, याचाच अर्थ आपले पीठ छान हलके तयार झालेले आहेत. यामुळे आपले वडे चांगले हलके आणि आतून अगदी स्पॉन्जी असे तयार होतात.
आता इथे वडे तयार करण्यासाठी तुम्ही एकाच हातावर देखील वडे तयार करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि दोन हाताच्या मदतीने देखील वडे बनवू शकता. अगदी छोटे छोटे वडे मी इथे बनवणार आहे. किंवा एखाद्या चहाच्या गाळणीवर देखील तुम्ही याच पद्धतीने वडे बनवून घेऊ शकता. इथे मी एका भांड्यात तेल छान गरम करून घेतलेलं आहे. इथे तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये वडे सोडून घेणार आहोत. वडे आकाराने लहान लहानच करायचे, जेणेकरून ते आतपर्यंत चांगले तळले जातात आणि छान स्पॉन्जी क्रिस्पी असे तयार होतात. इथे मी सर्व वडे तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. सुरुवातीला दोन मिनिटं गॅस इथे आपण फुल ठेवलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपले वडे छान असे तेलावर तरंगायला लागलेत. याचाच अर्थ आपले वडे छान असे हलके तयार झालेले आहेत. आता सर्व वडे मी इथे हलवून घेतलेले आहेत. आता यानंतर सर्व वडे मस्त आपण एका बाजूनेच तळून घेणार आहोत आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस मी इथं फुल ठेवलेला आहे. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम इथे मीडियम करून घ्यायची आहे आणि सर्व वडे मी इथे पलटी करून घेणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपले वडे छान असे तेलावर तरंगतायत. याचाच अर्थ आपले वडे आतून देखील अगदी हलके आणि स्पॉन्जी तयार झालेले आहेत. इथे तुम्ही या वड्यांमध्ये कांदा, कोथिंबीर, जिरे देखील टाकू शकता आणि मसाला वडे बनवू शकता. परंतु मी इथे फक्त मीठ टाकून अगदी ऑथेंटिक पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत हे वडे बनवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांचा रंग देखील छान गोल्डन रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे वडे छान सोनेरी रंगा होईपर्यंत तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की आपले वडे छान असे तळलेले आहेत. आता हे वडे मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि उरलेले वडे देखील याच पद्धतीने सर्व तळून घेणार आहे. आता याच्यासोबत खाण्यासाठी इथे आपण एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी डाळ व पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीर आवडत असेल तर चिंच किंवा दही देखील टाकू शकता. आणि इथे आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपण चटणीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका फोडणी पात्रात थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने इथे मी टाकलेली आहेत आणि इथे आपली south Indian स्टाईल छान अशी चटणी देखील तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट न होणारे आपले वडे तयार झाले.